नमस्कार. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मावशीचं काय काय झालं, मावशीचा मृत्यू कशामुळे झाला, काय झालं हे बघितलं. वाईट शक्तीमुळे मावशीचा मृत्यू झाला, म्हणजे मावशी वारली. मावशी वारल्यानंतर काकांचं काय झालं, आमच्या कुटुंबाचं काय झालं, आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मावशी वारल्यानंतर काकांचा स्वभाव हा प्रामाणिक, पहिल्यापासून प्रामाणिक, त्यांनी कधी खोटं बोलले नाही. कडक पण होताच, कडक होता म्हणजे त्यांना वावगं काहीच खपत नव्हतं आणि जेवढा कडक होता त्याच्या दुप्पट प्रेमळ होता. म्हणजे आम्ही लहानपणीपासून पाहतोय, म्हणजे आम्ही तिघंसुद्धा आम्ही खूप भ्यायचो त्यांना. म्हणजे त्यांनी घरात आलं की गप्प गप्प बसायचं, म्हणजे या खोलीत त्यांनी आलं तर त्या खोलीत आम्ही जायचं, असं खूप भीती वाटायची आम्हाला त्यांची. म्हणजे एवढं कडक पण होतं, पण तेवढं प्रेमसुद्धा आमच्यावर त्यांनी केलं. म्हणजे आम स्वतःच्या मुलासारखं मावशीनं काकांना आमच्यावर प्रेम केलं, इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं की कुठलीही गोष्ट आम्हाला त्यांनी कमी पडू दिली नाही काकांनी. पप्पा काय शेतीच करायचे, म्हणजे अध्यात्म शेती असं पप्पांचं व्यवसाय असायचा. पण काकांनी सगळा कारभार पाहिला, आम्हाला लहानाचं मोठं केलं, आमची लग्न केली, सर्व सर्व आमचं सर्व काकांनी केलं. आणि इतकं प्रेम आमच्यावर केलं की आम्ही आयुष्यभर त्यांचं ऋणी आहे. आम्ही कधीच त्यांचं प्रेम विसरणार नाही आणि काकांना तर आयुष्य कधी विसरणार विसरणार नाही. एक वेळ आई वडिलांचं बाजूला, पण काका आम्हाला गुरु समान आहेतच आहेत, पण आई वडील आई वडील सगळं काही आमचं काकाच आहेत. आमचं एवढं काकांच्यावर, आमच्या तिघा भावंडांचं सुद्धा काकांच्यावर खूप प्रेम आहे. आम्ही कधीही म्हणजे आमचं आयुष्य आहे तोपर्यंत आम्ही कधीच सुद्धा काकांना विसरणार नाही. म्हणजे आमच्या घरात अध्यात्म होताच, पण माणसं एवढी म्हणजे पप्पांची काय देवपूजा असायचीच, नित्यनियम देवपूजा करायचं, आपलं रानातलं काम करायचं, त्यांचा व्यवसाय शेती असल्यामुळे ते करत होते. पण काका पण करत होते, म्हणजे नमस्कार करणे एवढंच. फक्त मावशीला म्हणायचं सारखी पुस्तक वाचतेस तू अशी, मग ती म्हणायची होय मला आवडते मी वाचते असं म्हणायची ती. मग नमस्कार, तिला काही म्हणत नव्हतं तू का वाचत्यास किंवा का देवाच करते असं काही सुद्धा म्हणत नव्हतं. ती तिच्या विरोधात ती कधी जात नव्हतं. फक्त नमस्कार करायचं, डबा घ्यायचं, आपल्या दुकानला जायचं, एवढंच फक्त करायचं. ज्या वेळेला मावशी वारली वारली त्यावेळेला पण खूप देवाला म्हणजे असं केलं, देवानं वाईट केलं, हे केलं ते केलं असं देवाला बोललं. पण काय तिसऱ्या दिवशी, ज्या दिवशी मावशीची माती होती त्या दिवशी काकांच्या स्वभावात काय बदल झाला मला माहीत नाही. त्या दिवशी झालं, ह्यांनी ठामच केलं. परत ना असंच मावशी वारल्यानंतर एक दोन तीन चार महिने झालं. नंतर त्यानंतर त्यांनी ग्रंथ वाचन सुरू केलं घरातच. कधीच न वाचणारा माणूस ग्रंथ वाचनाला सुरुवात केली त्यांनी. म्हणजे गावात मठात आमचं रुद्र पशुपती रुद्र पशुपती महाराजांचा एक मठ आहे, तिथंच महादेवाचं मंदिर आहे. महादेवाची पिंड काशीच आणलेली आहे, त्या मठातच ती पिंड आहे. आणि रुद्र पशुपती महाराज आणि त्यांचं शिष्य असे जिवंत समाधी तिथं त्यांनी घेतलेले आहेत मोराळीमध्ये आमच्या. आणि त्या मठात जायचं, महादेवाला पाणी घालायचं, त्या दोन रुद्रपशुपती महाराजांना पाणी घालायचं, त्यांच्या शिष्यांना पाणी घालायचं, अशी त्यांची नित्यसेवा सुरू असायची. म्हणजे रोज पाणी घालणं, रोज संध्याकाळी ते सकाळी पाणी घालायचं, यायचं घरी, घरी आल्यानंतर परत डबा घ्यायचं, सांगलीला जायचं, असा त्यांचा नित्यक्रम सुरू होता. परत संध्याकाळी आलं की संध्याकाळी आठच्या बसने यायची तिने, आठ साडेआठला आलं की जेवायचं, जेवण झाले की नंतर आणखी ग्रंथ वाचायला जायचं. म्हणजे आमच्या भावकीत एका ठिकाणी त्यांनी गावातच असं त्यांच्या घरात ग्रंथ वाचन, रामायण असू दे, महाभारत असू दे, भगवद्गीता असू दे, असे बरेच ग्रंथ त्यांनी बरेच ग्रंथ त्यांनी वाचून काढले. अशी जवळजवळ चार वर्ष सेवा त्यांनी केली, नित्यनेम सेवा. लोक म्हणायची हे कधी न मानणारा, म्हणजे देवाला एवढं ही करत नव्हता, ह्यो देवाच्या बायको मेल्यापासून देवाच्या मागं कसा लागला, काय वाटेल ती माणसं बोलत होती, बाराची बारा तोंड बोलणार. मग असा नित्यक्रम चालू असतानाच लोक म्हणायचे, म्हणजे आमच्याच आमचेच पाहुणे पै, म्हणजे माझे आजोबा असू दे किंवा काकांची आजी म्हणजे आजोळी, काका दहावीपर्यंत आजोळातच राहत होते, नागज हे त्यांचं आजोळ होतं आणि काकांचं बालपण तिथंच गेलं नागजमध्ये. आणि तिथून त्यांनी दिल्लीला म्हणजे दुकानदारीचा धंदा शिकायसाठी दिल्लीला गेले. मग ते झालं. मग मावशी वारल्यानंतर एक दोन दोन वर्षानं तीन वर्षानं असं पाहुणे पै म्हणायला लागले काकांना की तुम्ही लग्न करा, लग्न करा, म्हणजे दुसरं लग्न कर, अजून तुझं वय आहे आणि तुला कोणीही मुलगी देऊ शकते, तू लग्न कर. काका नाही म्हणायचे, मी लग्न करायचं आणि लग्नाचा विषय माझ्या पुढं काढू नका म्हणायचं. आणि त्यांची आजी म्हणजे आजीवर त्यांचा लय जीव होता, आईची आई, आजीवर लय जीव. आणि मग ते आजी म्हणायची सारखी की तू लग्न कर बाबा, अजून वय आहे तुझं, लग्न कर. तर नाही म्हणायचं, माझं लग्न करणार नाही मी, माझं लग्न झालं, माझा संसार झाला, मला एक मुलगी झाली, माझं सगळं देवाने केले, मला आणि त्यात पडायचं नाही, मला आता बास झालंय, हा संसार सगळं प्रपंच बास झालाय, आता फक्त मला देवाच्या अध्यात्मात मला आता दिवस सगळं घालवायचं आहे राहिलेलं, म्हणून मी लग्न करणार नाही असं म्हणायचं काका. झालं. मग ते आजीला पण समजलं. आजी पण खूप अध्यात्म करायची, आजी देवाचं सगळं सगळं करायची, तिला पहिल्यापासून देवाची आवड होती, तिचं पण ग्रंथ वाचन सगळं सगळं ती करत होती. आणि आम्हाला कळते असं ती आम्ही म्हणजे ती लहान असताना यायची मोराळीला, आम्हाला पण ती देवाचं बरंच काही शिकवायची, म्हणजे तिनं शिकवलेलं अजून माझ्या काही काही लक्षात आहे. ती सगळं देवाचं करायची, आध्यात्मिक असल्यामुळे तिला पण पटलं की ह्या संसारात काही नाही. बरं तिथनं पुढं तिनं कधीही विषय काकांच्या जवळ काढला नाही की तू लग्न कर म्हणून. आणि ती काकांनी पण हे डोक्यातनं काढलं. निम्मीच आजासुद्धा म्हटलं एक दोन वेळा, भालू तुम्ही लग्न करा, पोरगी काढूया बघूया. आजोबांना सुद्धा म्हटलं मी काही लग्न करणार नाही, माझ्या काही पाठीमागं तुम्ही लग्न कर हा विषय तुम्ही काढूच नका. झालं, तिथनं लग्नाचा विषय बंदच झाला. त्यांनी परत कधीच कुणी काही लग्नाचा विषय काढला नाही. नंतर ह्यांचं रेग्युलर रुटीन सुरूच होतं, दुकानात जायचं यायचं, परत ग्रंथ वाचन करायचं, सकाळी उठून आणि देवाला पाणी घालायचं आणि दुकानाला जायचं, असं रुटीन सुरू असताना एक दिवशी असं, आणि बंडाला सुद्धा म्हणजे दिसतंय हे सिद्ध झालंच की म्हणजे मावशीच्या मावशी वारायच्या आधी ह्या लिंबू दिसतंय, पाणी दिसतंय, ह्या गोष्टीवर थोडा थोडा विश्वास म्हणजे बसला होताच आजांचा म्हणा, निमणीच्या आजोबांचा किंवा आमच्या काकांचा, थोडं थोडं कळत. मग एक दिवशी त्याला असंच म्हटले की पाणी बघूया आपण डोंगरातल्या रा रानात तुला पाणी दिसते नव्ह का, पाणी बघूया चल. म्हणून आजोबा आणि काकांनी त्याला डोंगरातल्या शेतात नेलं. मग असंच उदबत्तीच्या वासानंच त्याला दिसते. उदबत्तीचा वास आल्यानंतरच बंडाला दिव्यदृष्टी म्हणजे जे काही असेल ते दिसते. मग उदबत्ती घेऊन गेले, मग तिथं डोंगराच्या शेतात फिरले उदबत्ती लावून. तर मग त्याला एका ठिकाणी पाणी दिसलं डोंगरातल्या शेतात. मग आजोबा काका म्हणले बघूया ह्याचं खरं तर येतंय का, म्हणून त्या ठिकाणी पॉईंट धरायचं ठरवलं. आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बंडानं दाखवलं म्हणजे संतोषनं ज्या ठिकाणी पाणी दाखवलं त्या ठिकाणी बोर मारायचं ठरलं. आणि मशीन आणली, दुस तिसऱ्या चौथ्या दिवशीच मशीन आणली, बोर मारलं. बोरला इतकं मोठं पाणी लागलं, इतकं मोठं पाणी लागलं, आज तागायत त्या बोरचं पाणी कमी झालेलं नाही. म्हणजे अडीच इंच फुल्ल पाणी त्या बोरचं अजून आहे. मग ते झालं, ही दिसतंय पाणी दिसतंय हे तर त्याला सिद्ध झालं झालं. मग असंच दिवस चाललं, ती शेती करायची. आणि बंडा पण नंतर मावशी वारल्यानंतर बंडा पण इथंच शाळेला आला आणि मी पण शाळेला इथेच आले. दोन हजार तीन साली मावशी वारली, त्यानंतर आम्ही दोघेही इथंच आलो. म्हणजे आम्ही मी सूर्यकांत बंडा तिघं पण इथंच शाळेला जा म्हणजे मांजर्ड्याला जायला लागलो. त्यानंतर का आता काकांचा नित्यक्रम असायचा, सकाळी उठायचं म्हणजे मठात पाणी घालून यायचं, त्यानंतर डबा घ्यायचं, डबा घेऊन सांगलीला जायचं, असा क्रम होता. आणि एक दिवशी त्यांच्या दुकानामध्ये एक राहुल नावाचा मुलगा आला. आणि आता हे संभाषण आहे हे त्या तिघांच्यामध्ये घडलेलं आहे, म्हणजे काका, राहुल, नाना आणि संतोष यामध्ये घडलेलं आहे. त्यामुळे हे मी सांगू शकत नाही, म्हणजे तुम्हाला आठवून मी या आठवणी माझ्या सांगितल्या, पण आता हे आठवणी नाही आहेत, ह्यांनी प्रत्यक्ष जे संभाषण त्यांच्यात झालंय हे या गुरुआज्ञा पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे सगळं. आणि हे गुरुआज्ञा पुस्तकसुद्धा तुम्ही वाचा, प्रत्यक्ष महाराजांच्या आज्ञा आलेल्या आहेत, ह्या महाराजांच्या मुखातून निघालेले शब्द आहेत. हे गुरुआज्ञा पुस्तक जर वाचलात तर तुम्हाला सगळं कळेल, महाराज कसे आले, महाराजांचं म्हणजे वास्तव्य मोराळमध्ये कसं झालं हे तुम्हाला या पुस्तकातून सगळं कळेल. पण आता मी तुम्हाला राहुल, संतोष आणि काका आणि नाना यांच्यात काय काय चर्चा झाली हे या पुस्तकातून मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर हे संभाषण मला माहिती नाही, त्यामुळे मी माहिती आहे पण माझं थोडं थोडं म्हणजे काहीतरी चुकल म्हणून मी हे संभाषण तुम्हाला या पुस्तकातलं वाचून दाखवणार आहे. राहुल हा वसगड्यात राहत होता.
राहुल, मुक्काम पोस्ट वसगडे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, सध्या राहणार सांगली, मुंबई अहमदनगर. राहुल ऑगस्ट महिन्यामध्ये काकांच्या दुकानामध्ये आला, म्हणजेच बालाजी टंच सांगली, आठशे ऐंशी माळगे प्लाझा, दुसरा मजला येथे मोत्याची अंगठी करण्यासाठी आला होता. तरी त्यास त्यास काकांनी विचारले, का तो काकांना म्हणाला, काका मला मोत्याची अंगठी करायची आहे. तर काका म्हणाले, मोत्याची अंगठी कशासाठी? मला मोत्याची अंगठी मांत्रिकाने घालण्यास सांगितले आहे. मी हॉटेल मॅनेजमेंट कोर्सासाठी गुजरातमध्ये अहमदाबाद येथे आहे. हा कोर्स तीन वर्षाचा आहे. तीन वर्षात तीन वर्षाचा खर्च रुपये तीन लाख आहे. माझ्या वडिलांनी माझ्या शिक्षणासाठी आमची वसगडे येथील जमीन विकून स्वतःचे पैसे घालून मला शिक्षणासाठी पाठवले होते. परंतु मला नेहमी माझ्याबरोबर पंचवीस सव्वीस वर्षाचा मुलगा एकट्याला नेहमी दिसतो. मी निर्व्यसनी आहे, परंतु वीस एकवीस जुलै भयानक त्रासाच्या वेळी त्याने प्रवेश केल्यानंतर मी दिवसातून तीन तीन सिगारेट ओढतो, तीन तीन पाकिट सिगारेट ओढतो. मी जम जमिनीवरती कितीतरी वेळा पडतो. तो त्यावेळी माझ्या शरीरास खूप त्रास देतो. त्यावेळी मी कमीत कमी माझ्या वयाच्या सात ते आठ मित्रांना काबूत येत नव्हतो. ही सत्य परिस्थिती अहमदाबादेतील मित्रांनी पाहिलेली आहे. माझ्या मित्रांची नावे पुढीलप्रमाणे: अजित पुजारी, मनीष सातदिवे, रितेश मोहिल, बिरल पंचाल, विकास बसवाल, रो रोनक कतिरा. तरी या त्रासासाठी मला मंत्रिकाने मोती असलेली चांदीची अंगठी घालण्यास सांगितले आहे. म्हणजे ज्या वेळेला राहुल काकांच्या दुकानामध्ये आला अंगठी घेण्यासाठी, त्यावेळेला राहुलने काकांना सांगितलेलं हे संभाषण आहे. आता काका त्याला म्हणा म्हणजे म्हटले, काका, राहुल मी तुला मोती असलेली चांदीची अंगठी करून देईन, पण त्याच्यासाठी आमच्या पुतण्यास भेटून आपण तुझ्या बाबतीत काय बघूया का? म्हणजे मावशीचं असं झाल्यामुळे बंडाला थोडं थोडं समजतं हे, म्हणजे विश्वास काकांचा बसलेलाच होता त्या त्यामुळे त्याला असं म्हटलं की आपल्या आमच्या पुतण्याला विचारून बघूया. तर राहुल काय म्हणाला, मी आता उद्या अहमदाबादला जाणार आहे, तरी जर फरक पडला नाही तर नंतर बघू. काका म्हणाले त्याला. त्या दिवशी राहुल माझ्यापासून अहमदाबादला गेला. तेथे गेल्यानंतर साधारण तीन चार दिवसांनी त्याला पुन्हा मित्रा मित्राने शरीरात प्रवेश करून राहुलला भरपूर त्रास दिला. राहुलच्या मित्राने त्याला अहमदाबादमधील भारती क्लिनिक, गांधीनगर, अहमदाबाद दवाखान्यात दाखल करून राहुलच्या वडिलांना अहमदाबाद येथे बोलावून घेतले. त्यानंतर राहुलचे वडील त्याला घेऊन सांगलीत आले. सांगलीत त्यांनी गुप्ता नर्सिंग होम येथे तसेच डॉक्टर ओंकार माळी कुपवाड येथे उपचार सुरू चालू ठेवले होते. बाहेरील उपायही शोधत होते. त्यावेळी नृसिंहवाडी येथील ब्राह्मणाने त्यास पाचू वापरण्यास सांगितले. त्यावेळी राहुल व राहुलचे वडील आमच्या दुकानात आले. म्हणजे त्यानंतर त्याला बाहेर घ्यावं गेल्या म्हणजे तिकडे गे अहमदाबादला गेल्यावर आणि त्रास झाला. मग त्या तो आणखी सांगलीला आला आणि सांगलीला आल्यानंतर आणखी एकदा काकांच्या दुकानात पाचूची अंगठी घेण्यासाठी आला.
मग त्यावेळेला काका म्हणाले, आता तरी आमच्या पुतण्याला विचारूया. राहुल म्हणाला, माझ्या मित्राबरोबर तुम्ही बोलता का? काका म्हणाले, तुझा मित्र कोठे आहे? त्यानेच हातानेच बोट करून दाखवले की बाजूलाच आहे म्हणून. काका, बोलव मग त्याच्याशी बोलतो. त्याने फक्त मानेने खून करून त्यास त्याच्या शरीरात बोलवून घेतले व विचार असे म्हणाला. काका, तू कोण? तुझे नाव काय? राहुलच्या शरीरात रोहित राहुलच्या शरीरात रोहिल या नावाच्या पुरुषाचा आत्मा प्रवेश करीत होता. तेथे आपण त्याला फक्त शक्ती म्हणून उच्चारत आहोत. म्हणजे राहुलच्या अंगात रोहित म्हणायचा आत्मा होता, पण आपण त्याला शक्ती म्हणून आता उच्चारणार आहोत. राहुल म्हणजे शक्ती बोलत्या, माझे नाव विचारायचे नाही, मांत्रिकाचे नाव विचारायचे नाही, बाकी जे काही विचारायचे असेल ते विचार. काका, राहुल तुला राहुल तुला मित्र मानतो, तो चांगला आहे, मग तू त्याला त्रास का देतोस? शक्ती म्हणत्या, राहुल चांगला आहे हे मला माहीत आहे, त्याला त्रास द्यावा ही माझी इच्छा नाही, पण मला मांत्रिकाचे ऐकावे लागते व त्रास द्यावा लागतो. काका म्हणाले, तू त्याला त्रास देऊन काय साध्य करणार आहेस ते सांग. राहुल, त्याचे कॉलेज हॉटेल मॅनेजमेंट कोर्स सोडावायचे आहे, हे माझे काम आहे. काका, जो तुझा प्रभाव शक्ती आहे त्यामुळे राहुलचे कॉलेज नक्की सुटेल, त्यामध्ये जरासुद्धा शंका नाही. तू हे जे करतोस मांत्रिकाचे ऐकून जर तुला मांत्रिक काय देणार आहे? राहुल, मांत्रिक मला मुक्ती देणार आहे. काका, तू राहुल राहुलचे कॉलेज सोडणार, त्यामुळे त्याच्या घरातील चार माणसांचे कुटुंब बर्बाद होणार. याची जमीन त्याची शिक्षणासाठी विकलेली आहे, तुला माहीत आहे का? राहुल म्हणजे शक्ती म्हणत्या, त्याला त्याला माझा इलाज नाही, नाईलाज आहे. काका म्हणाले, तू राहुलच्या कुटुंबाची वाट लावून मांत्रिकाकडे जाणार, त्यावेळी जर मांत्रिकाने तुला अजून एक दुसरे काम करून ये असे जर सांगितले तर तुझ्या मुक्तीसाठी किती लोकांचे जीवन बर्बाद करणार? असे होईल का? त्याने थोडा विचार केला. शक्ती, असे घडू शकते. काका म्हणाले, तू आत्मारूपाने आहेस तरी तुझ्या मुक्तीसाठी फक्त सात दिवस तू भागवत पारायण पूर्णपणे ऐकावेस. तुझी मुक्ती मुक्ती नाही झाली तर तुझ्या ज्या काही गोष्टी असतील त्या मला मान्य आहेत. तुझ्यासाठी मी सात दिवस पारायण करण्यास तयार आहे. काका म्हणाले. राहुल म्हणाला, माझा विषय सोडा, तुम्ही याला मुक्त करा. काका काका म्हणाले त्याला, याला मुक्त करायचे आमच्या हातात नाही, यासाठी तूच आम्हाला मदत कर. शक्ती म्हणाली, मी मदत करतो. काका म्हणाले, मदत करतो असे वचन दे. त्याने मदत करतो म्हणून वचन दिले. आमच्या पुतण्याकडून काही मार्ग निघेल का? राहुल म्हणजे शक्ती म्हणाली, तुमचा पुतण्या कोठे आहे? काका, गावात. राहुल म्हणजे शक्ती म्हणाली, कोणत्या गावात? काका म्हणाले, मोराळे. राहुलची शक्ती, तुझ्या तुमच्या घरी जावा. काका, कशाने? राहुल म्हणाला, मनाने गेल मनाने जावा. काका, गेलो गेलो वा आलो. राहुल राहुलची शक्ती म्हणाली, तुमचा पुतण्या जास्त गोरा नाही, काळा नाही. काका, बरोबर. राहुलची शक्ती, त्याचे केस लांब नाहीत. काका म्हणाले, बरोबर. राहुल ची शक्ती, तुमचा पुतण्या आता घरामध्ये नाही, तो शेतामध्ये काम करतो आहे. काका, मी लगेच मोबाईलवरून आमच्या घराशेजारी राजाराम भगवान पाटील शेहेचाळीस झिरो तेवीस शेहेचाळीस चोवीस बासष्ट तेरा या नंबरला फोन लावला. तो राजारामने घेतला. त्यास मी विचारले की संतोष पुतण्याला बोलावून फोनवरती आण. तो घरी जाऊन आला त्या व त्याने सांगितले की संतोष डोंगरातील शेतात गेला होता. मी पुन्हा लगेच फोन लावून राजाराम भगवान यास पुन्हा सांगितले. म्हणजे त्यावेळेला ते राजू काका आलेले, त्यावेळेला आम्ही घरीच होतो आणि खरोखर त्यावेळेला संतोष डोंगराच्या शेतामध्ये गेला होता. मग आम्ही त्यांना सांगितले की संतोष म्हणजे बंडा नाही घरात. मग त्यांनी लगेच फोन करून काकांना सांगितले की ते नाही आहेत म्हणून. संतोषने पुन्हा लगेच फोन कर केला व पुन्हा सांगितले की संतोषला सांगलीला दुपारच्या एकच्या बसने पाठवून दे. त्याने लगेच निरोप दिला. संतोषला डोंगरातील शेतातून आणण्यास आपला आमचा चुलत भाऊ सादिक पाटील हा त्याची गाडी घेऊन कपडे पैसे घेऊन आला, कारण गाडीची वेळ झाली होती. त्यास दुपारी एकची गाडी मिळाली होती. तो सांगलीमध्ये दुकानात साडेतीनच्या दरम्यान आला होता.